आता ह्याच्यात काय काय बोलायचं, तुम्हीच काय मानायचं ते माना.
तुम्ही या ठिकाणी आला, सर्व परिस्थिती जाणून घेतली, तुम्हाला काय प्रथमदर्शनी या ठिकाणी अ, समजलं आणि तुम्ही काय यावरती काय?
तुम्ही मीडियाने त्याला किती मोठा गुंड केला, किती मोठा पैशावाला केला. आता त्याचं बघा, शंभर वर्षापासून ते इथं राहत होते, त्याचं घर पाडलं गेलंय. आणि मला वाटतं वन विभागाने नोटीस न देता हे घरं पाडलेले आहेत. तर हे असं कोणत्या नियमाने त्यांनी केलंय, तर त्याचे उत्तर आम्हाला मिळाले तर बरोबर.
अण्णा, तुम्ही म्हणतायत मीडियाने त्यांना गुंड केलंय, मात्र त्या ठिकाणी ते गुंड नाहीत असं वाटतंय का तुम्हाला?
नाही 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 एवढा मोठा नाही ना तो, जेवढा मोठा करून दाखवला बरं का. आता त्याची परिस्थिती काय झाली इथं बघा ना, त्याला आता राहायला घरही नाही, काहीच नाही. बरं, जे चुकलं होतं त्याला त्या पद्धतीचं सजा मिळाली पाहिजे. त्याच्यावरती तीनशे सात झालेला आहे, तो अटक झालेला आहे, ते सगळं काही सापडलेलं नसताना माझं काय म्हणणं आहे, नोटीस देऊन सीज करायला हरकत नाही, ते घर बंद करायला पाहिजे होतं. यांना हाकलून लावायचं, हे इथं तुम्ही राहू नका, अमुक नका. पण जे साठ वर्षापासून, मागील साठ वर्षापासून जर वन हक्क पट्टा काय जो कायदा आहे त्याला लागू होत असताना त्याचं घर तुम्ही फक्त ते अडाणी आहे, तुमच्याकडे अर्ज केला नाही म्हणून त्याचं घर पाडून टाकता म्हणल्यावर हे कोणत्या नियमात बसतं?
म्हणजे जिल्ह्यात दोन कायदे होतात असं वाटतं, चालतंय असं वाटतं. एकीकडे दोन प्रकरणं घडत आहेत, एकीकडे काय एका दुसरं वाल्मिक कराड असेल त्याच्या कुठल्याही संपत्ती सीज केली जाते, दुसरीकडे पाडलं जात आहे.
नाही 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 मी ते आणि हे एकत्र करणार नाही. त्यांची सीज करण्याचा संबंध येत नाही, कारण ते वाल्मिक कराड अटक आहे. ह्या प्रकरणामध्ये हा जो सतीश भोसले उर्फ खोक्या आहे याच्यावरती ऑलरेडी गुन्हा दाखल झाला होता. पोलिसांनी ते जे व्हिडिओ पाहिला, व्हिडिओ पाहून तिकडचं बुलढाणा जिल्ह्यातला जो कोणी तक्रारदार होता त्याची तक्रार घेतली होती. इथं ढाकणे आणि हे हे एकमेकाच्या जवळच राहणारे लोक आहे, तर एकमेकाचं आता मी त्या ढाकणे कुटुंबियाकडे बी जाणार आहे इथून झाल्याच्या. पण हे तीनशे सातचं मॅटर होतं, याचं घर पाडण्याचं कारण काय?
कुणाच्या तरी प्रेशरमध्ये वन विभागाने कारवाई केली.
तीनशे आम्ही कोणाच्या प्रेशरमध्ये केलंय तेच आता आम्ही बघतो ना, कोणाच्या प्रेशरमध्ये
नवीन नवीन व्हिडिओ समोर जुने व्हिडिओ काढले जात आहेत.
जिल्ह्यातले जुने व्हिडिओ समोर येतात मारहाण.
नाही नाही जिल्ह्यातले भरपूर जुने असे कोणाचे व्हिडिओ काढायचे, कोणाच्या बदनाम्या करायच्या, कुणाला काय म्हणायचं, अशा पद्धतीचं कारवाई या ठिकाणी चालू आहे.
संतोष देशमुख हत्या प्रकरणाचं काही तीव्रता कमी करण्यासाठी असं केलं जातं असं वाटतं?
शंभर टक्के डायव्हर्सिफिकेशन संतोष देशमुख आणि
दादा किनकर पण अटक.
वन
ठीक.
बोलू द्या ना, बोलू द्या ना, थांबा ना, पूर्ण होऊ द्या त्यांचा.
ना, दादा खिंडकर चुकलेला असेल, चुकला तर दादा खिंडकर स्वतः जाऊन पोलीसला सरेंडर झाला ना, त्याला नसलेला गुन्हा त्याच्यावरती टाकलाय तरी सुद्धा तो स्वतः तिथं सरेंडर झाला पोलीसला जाऊन. चुकलं का दादा खिंडकरचं? एकतीस बाराचं एक प्रकरण आहे, पुढचं प्रकरण बावीस एकचं दाखव. आणि फिर्यादी काय म्हणतोय, मी जिथं फिर्याद दिली हा त्या दिवशी बावीस एक दोन हजार चोवीस ह्या कालावधी आ पहिलं एकतीस बारा दोन हजार तेवीसचं प्रकरण आहे आणि नंतर बावीस एक दोन हजार कोणत्या दवाखान्यात तुमच्यावर ट्रीटमेंट केली तर म्हणतो दवाखानाच आठवत नाही, तरी सुद्धा तीनशे सात त्याच्यावरती दाखल करण्यात आलं.
अण्णा, वन विभागाचे लोक आहेत ना, हे जवळपास गे- गेली दहा दहा ते पंधरा वर्षापासून यांनी टाकला, यांनी तालुका टाकला केलाय. इतकी बे- बेसुमार वृक्ष तोड, ह्या संदर्भात काही कारवाई केली जात नाही. या- याबद्दल काय म्हणता तुम्ही?
इथं शून्य टक्क्यावरती मला वाटतं शिरूर तालुक्यात वृक्ष लागवड किंवा वृक्ष शून्य टक्क्यावर आलंय. जेवढा बी पैसा वन खात्याचे लोक इथं खर्च करतायत त्याचं एक शून्य टक्के सुद्धा काम बाहेर दिसत नाही. आणि आपलं हे लपवायसाठी हे असले काहीतरी कृत्य करायचा धंदा वन विभागाच्या लोकांनी केला.
या प्रकरणाची चौकशी व्हावी, दोषी वन अधिकाऱ्यांवरती कारवाई व्हावी का?
शंभर टक्के मी Forest Conservation Act nineteen eighty three प्रमाणे हे कोणत्या कायद्याने केलं, एटी थ्रीच्या कायद्याने केलं तर एटी थ्रीला सुद्धा अमेंडमेंट आलेली, त्या अमेंडमेंटचा यांनी विचार का केला नाही याचं घर पाडण्यापूर्वी? कारण हे जे अतिक्रमण आहे, जे जे घर आहे ते साठ वर्षापूर्वीचं आहे.
आष्टी विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुरेश धस आरोपी खोक्या भोसले यांच्या कुटुंबियाची भेट घेण्यासाठी त्यांच्या घरी पोहोचले आहेत. वन विभागाने खोक्याच्या घरावर तोडक कारवाई केली होती. त्यानंतर त्याच रात्री अज्ञात इसमांनी त्याचं घर जाळून टाकलं. त्यामुळे खोक्याच्या घरच्यांनी संताप व्यक्त करत न्याय मागितला होता. त्यानंतर आज आमदार सुरेश धस शिरूर कासार गावात आमसभेसाठी आले असता त्यांनी खोक्या भोसले यांच्या कुटुंबियाची भेट घेतली आहे. यावेळी सतीश भोसले याच्या परिवाराने त्यांना आपबीती सांगितली. आमदार सुरेश धस यांनी आज आरोपी खोक्या उर्फ सतीश भोसले याच्या कुटुंबाची भेट घेतली आहे. शिरूर कासार येथे असलेल्या खोक्याच्या घरावर वन विभागाने तोडक कारवाई केली. ही कारवाई कोणतीही नोटीस न देता करण्यात आली असल्याचं कुटुंबाचं म्हणणं आहे. त्यानंतर अज्ञात इसमांनी त्यांच्या कुटुंबाला मारहाण करून घर जाळण्याचा प्रकार देखील घडल्याने या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आज आमदार सुरेश धस यांनी खोक्याच्या कुटुंबाची भेट घेतली. त्यानंतर त्यांनी माध्यमाशी संवाद साधताना म्हटलं की वन विभागाने तोडक कारवाई करताना कोणतीही नोटीस दिलेली नाही. मीडियाने खोक्याला किती मोठा गुंड केला, किती मोठा पैसेवाला केला ते तुम्हीच बघा. नोटीस न देता कोणत्या नियमात ही घर तोडण्याची कारवाई झाली हे वन विभागाने सांगावं, असंही सुरेश धस यांनी म्हटलं आहे.